भाजपा उमेदवारासाठी खासदार अशोक चव्हाण आता मैदानात उतरले आहेत. अशोक चव्हाण यांनी प्रचाराला धडाका लावला. प्रभाग क्रमांक 16 गाडीपुरा हा प्रभाग अशोक चव्हाण यांनी पिंजून काढला. गाडीपुरा येथील श्री रेणुका माता मंदिरात पूजा अर्चा करून अशोक चव्हाण यांनी प्रचारास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे उमेदवार दीपक सिंह रावत, माजी नगरसेवक तुळजाराम यादव, अमृता ठाकूर, रुची भारतीया यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रभागात अशोक चव्हाण यांनी 4 कॉर्नर बैठका घेतल्या. विकासासाठी भाजपाला मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले.
भाजपाच्या चारही उमेदवारांना विजय करण्यास्तव आज देवी मातेच्या दर्शनाच्या निमित्तानं आम्ही इथे आलेलो आहोत. आता या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे, हा गाडीपुरा हा सर्व क्षेत्र जो या वजिराबादपासून गाडीपुऱ्यापर्यंत जेवढं क्षेत्र आहे ते नेहमी भाजपाला मदत करणारं आलेलं आहे. याही वेळेस भाजपाचे आमचे चारही उमेदवार निश्चित चांगल्या मताने निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती आहे.